नमस्कार मित्रांनो, welcome back to our channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रोवर्ब म्हणजेच म्हणी व त्यांचे मराठीतून अर्थ पाहणार आहोत. हा इंग्रजीमधील महत्त्वाचा पार्ट आहे. मुलांना परीक्षेच्या वेळी प्रोवर्ब माहीत असणे खूप गरजेचे असते. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट आहे लुक बिफोर your leap, म्हणजेच काय? कोणतेही काम करण्यापूर्वी विचार करा. त्यानंतर पुढील आहे माईट is right, म्हणजेच काय मित्रांनो? बळी तो कानपिळी. त्यानंतर पुढील आहे नो गेन विदाउट पेन, म्हणजेच काय तर कष्टाशिवाय फळ नाही. त्यानंतर पुढील आहे हेस्ट मेक्स वेस्ट, म्हणजेच काय मित्रांनो? तर घाई फुकट जाई. त्यानंतर पुढील आहे चॅरिटी बिगिन्स ॲट होम, म्हणजेच काय मित्रांनो? तर उदारपणा घरापासून सुरू होतो. त्यानंतर पुढील आहे the early birds catch the worm. सकाळी लवकर उठणारी व्यक्ती आपल्या कामात यशस्वी होते. त्यानंतर पुढील आहे a friend in need is a friend indeed. गरजेला मदत करतो तोच खरा मित्र. त्यानंतर पुढील आहे where there is a will there is a way, म्हणजेच काय तर मित्रांनो, इच्छा तेथे मार्ग. God help them who helps themselves. प्रयत्न करणाऱ्यांना परमेश्वर मदत करतो. त्यानंतर पुढील आहे all that glitters is not gold, म्हणजेच काय मित्रांनो? चकाकते ते सर्वच सोने नसते. त्यानंतर पुढील आहे self help is the best help, म्हणजेच काय मित्रांनो? तर स्वतःहून केलेली मदत ही चांगली असते. त्यानंतर पुढील आहे action speaks louder than words. उक्तीपेक्षा कृती श्रेष्ठ. म्हणूनच मित्रांनो, नेहमी कृतीला महत्त्व द्यावं. त्यानंतर पुढील आहे listen to people but your conscience. ऐकावे जनाचे, करावे मनाचे. त्यानंतर पुढील आहे empty vessel makes more noise. उथळ पाण्याला खळखळाट फार. त्यानंतर पुढील आहे every dog has its day, म्हणजेच काय मित्रांनो? तर चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे. याचाच अर्थ असा होतो की प्रत्येकाचे दिवस येतात.
A bad workman blames his tools. म्हणजेच काय मित्रांनो, तर नाचता येईना अंगण वाकडे. म्हणजेच एखादे काम आपल्याला करता येत नाहीये, बट तो कमीपणा स्वतः न स्वीकारता काहीतरी दुसऱ्याच गोष्टींना दोष देणे, यालाच म्हणतात a bad workman blames his tools. त्यानंतर पुढील आहे a fig for the doctor when cured. म्हणजेच काय मित्रांनो, तर गरज सरो आणि वैद्य मरो. त्यानंतर पुढील आहे नेवर जज बाय ॲपिअरन्स. म्हणजे दिसते तसे नसते. म्हणजेच काय मित्रांनो, फक्त बघूनच कोणालाही जज करू नये. त्यानंतर पुढील आहे one good turn deserve another. म्हणजेच काय, तर उपकाराची फेड उपकाराने करावी. त्यानंतर पुढील आहे हेल्थ is wealth, आरोग्य. त्यानंतर पुढील आहे honesty is the best policy. म्हणजेच काय, तर प्रामाणिकपणा हेच सर्वोत्तम धोरण. त्यानंतर पुढील आहे slow and steady wins the race. सावकाश पण सातत्याने काम करणारा यशस्वी होतो. म्हणजेच काय मित्रांनो, तुम्हाला तर ससा आणि कासव यांची गोष्ट माहितीच आहे, तर ती म्हण याला लागू होते. टीट फॉर टॅट म्हणजेच काय, जशास तसे. त्यानंतर पुढील आहे युनियन is strength, म्हणजेच एकी हेच बळ. त्यानंतर पुढील आहे a word is enough for the wise. म्हणजेच काय, तर शहाण्याला शब्दाचा मार. त्यानंतर पुढील आहे फर्स्ट कम फर्स्ट सर्व. म्हणजेच काय मित्रांनो, हाजीर तो वजीर. त्यानंतर पुढील आहे don't tear page of the book. पुस्तकाची पाने फाडू नका. त्यानंतर नेक्स्ट आहे all is well that ends with. ज्याचा शेवट गोड ते सारेच गोड. त्यानंतर पुढचं आहे बार्किंग डॉग्स सेल्डम बाईट्स. गरजेल तो पढेल काय. आणि त्याच्यानंतर पुढचं आहे it's takes two to make a quarrel. म्हणजेच काय मित्रांनो, तर टाळी एका हाताने वाजत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.